देवाँ चीज़ा देवाँ चीज़ा महराजन, महराजन कबर ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या शौर्याच प्रतीक आहे दक्षिण दिग्विजयासाठी निघालेला औरंगजेब महाराष्ट्रात पायच रोवू शकला नाही ते तोडून टाका ना एकदाचा विषय संपून टाक ते दररोज तेच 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 औरंगजेब औरंगजेब औरंगजेबा उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल औरंगजेब कुठे मेला काबुलमध्ये लाहोर मध्ये इतिहास तुम्हाला असा बदलता येतो का हा प्रश्न बरं आहे औरंगजेब औरंगजेबाची कबर ही छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या शौर्याचं प्रतीक आहे दक्षिण दिग्विजयासाठी निघालेला औरंगजेब महाराष्ट्रात पायच राहू शकला नाही तो ना शिवाजी महाराजांना कब्जात ठेवू शकला त्यांना आटोक्यात ठेवू शकला ना त्यांचं साम्राज्य रोखू शकला ना तो संभाजी महाराजांच्या मृत्यूचा एक भाग सोडला तो संभाजी महाराजांवर विजय प्राप्त करू शकला नाही नंतरच्या शिवाजी महाराजांच्या वंशजांनी देखील औरंगजेबाशी लढा देत देत औरंगजेबाला रोखून ठेवला आणि अखेरीस दिल्लीची गादी म्हणजे दिल्लीचं सल्तनत याच्यामधून दूर आलेला औरंगजेब आपल्या घरी घराच्या घराला घरी मी वापरत जाईन असा विचार करत असताना औरंग त्या औरंगाबाद खुलताबाद मध्ये तो मृत्यू पावला आपल्या मराठ्यांच्या आपल्या अठरा पगड जातींचं शौर्य काय तर औरंगजेब महाराष्ट्रात पाय रोवू शकला नाही आणि अखेरीस त्याला मृत्यूही याच भूमीत आला म्हणजे विजयश्री घेऊन तो दिल्लीच्या सल्तनत मध्ये गेला असता तर गोष्ट वेगळी आहे पण ते त्याच्या पराभवाचं प्रतीक आहे ती गबर त्याच्या पराभवाची कबर आहे उद्या ही कबर काढल्यानंतर तुम्ही काय सांगाल औरंगजेब कुठे मध्ये लाहोर मध्ये म्हणजे साधा इतिहास सांगायचा सा झाला तर हिटलरचं घर आणि हिटलरचं मृत्यूचं ठिकाण हे आजही युरोपमध्ये ऑस्ट्रिया वगैरे मध्ये आहे तो पण नराधमच होता तो नरभक्षकच होता पण ते बघण्यासाठी म्हणून आज लाखोनी पर्यटक त्याच्या जा घराकडे जातात त्याचं घर बघतात तो काय त्याचं कौतुक करण्यासाठी नाही तर हा नराधम राहत कसा होता हा राहत कुठे होता हे सगळं बघत असतात इतिहासामध्ये काही दाखले असे असतात जे त्या माणसाचं चारित्र्य त्याची विकृती दाखवतात असा इतिहास बदलता येत नाही तुम्हाला आज बरं वाटत काय आणि कबर खोदणार म्हणजे काय करणार कबर असते काय कबर म्हणजे काय असते ज्या वेळेस औरंगाबाद म्हणजे सतराशे आठ साली जेव्हा औरंगजेब मृत्युमुखी पडला त्याच्या मृत्यूनंतर एक सहा फुटाचा खड्डा खणला गेला जो खंडला जातो त्याच्यात त्याचं प्रेत टाकण्यात आलं त्याच्यावरती माती टाकण्यात आली बुजवण्यात आली आता तुम्हाला ती उद्ध्वस्त करायची म्हणजे करायचंय काय त्याचं उत्खनन करून त्याची काय राहिलेला अवशेष असतील आहेत की नाही ते पण आता सांगता येत नाही तीनशे साडेतीनशे वर्ष होत आली मी काय करणार त्याचं ती माती घेणार आणि ती माती बाहेर टाकणार ती माती महाराष्ट्राचीच माती आहे इथलीच लाल माती आहे ती पण मग आजूबाजूला सौंदर्यीकरण सौंदरीकरण पण नाही म्हणता येणार जे एक पैसे खर्च होतात त्याबद्दल ते सौंदर्यीकरण करू नका करा त्याच्याबद्दलचा प्रश्न प्रश्न कबरीचा ते तोडून टाका ना एकदाचा विषय संपून टाका ते दररोज तेच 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 औरंगजेब औरंगजेब औरंगजेबा कोरेंग बलात्कार होतोय दररोज मर्डर होत आहेत ऑनर किलिंग होत आहेत परजा, परजातीय विवाह केला म्हणून तुकडे तुकडे झाले आहेत लोकांचे मागच्या आठ दिवसामध्ये दररोज एक हत्या होते असं असेल की महाराष्ट्रामध्ये नद्या वाहत आहेत पाणी खूप आहे कापसाला भाव मिळतोय सोयाबीनला भाव मिळतोय नोकऱ्या मिळत आहेत सगळ्यांचे पगार वाढत आहेत आणि आता एकच विषय उरलाय औरंगजेब ठीक आहे तिथे हजारो विषय पेंडिंग आहेत आणि त्या विषयांकडे तुम्ही लक्ष देऊ नका तुम्ही फक्त औरंगजेबाकडे लक्ष द्या हे टार्गेट आहे महाराष्ट्रात ऑनर किलिंग गेल्या तीन महिन्यामध्ये जवळपास नऊ ऑनर किलिंग त्याच्याकडे कोणाचं लक्ष का की महाराष्ट्रातला जातीय वाद कुठल्या पर... कुठल्या लेवलला चाललाय मी आता बोललो म्हणून हा प्रश्न उभा राहिला महाराष्ट्रामध्ये अतिशय निर्घुण पद्धतीने आंतरजातीय विवाह केलेल्या पोरांना मारून टाकण्यात आलेला आहे पोलिसांनी एक केस लपवण्याचाही प्रयत्न केला मी विधानसभेत तो विषय काढणार आहे पण महाराष्ट्रातली सामाजिक अस्वस्थतेकडे कडे बघा काही ना महिन्यांपूर्वी ओबीसी विरुद्ध मराठा पेटत होतं आता हे ऑनर किरिंगमुळे अनेक जातींमध्ये संघर्ष उभा राहिला आहे आणि त्याच्याकडे लक्ष देऊया आपण औरंगजेबची कबर असली काय नसली काय काय फरक पडत नाही तुम्ही इतिहासातनं औरंगजेबाला काढू शकत नाही आणि औरंगजेबला काढलं तर तुम्ही शिवाजी महाराजांना समजवू शकत नाही उद्या रामायणातन रावण काढा आणि राम मला समजवून सांगा महाभारतात कौरव काढा आणि तुम्ही मला पांडव समजून सांगा तुम्ही महाभारत समजून सांगा असे क्रूर कर्मा असतात म्हणून माझा हिरो माझा माणूस हिरो होतो शिवाजी महाराजांचं शौर्य त्यांचं चालाखी त्यांचं एकंदर चारित्र्य हे कशामुळे मोठ होत तर ज्या पद्धतीने हुशारीने त्यांनी अफजल खानाला झोपवला ज्या पद्धतीने त्याने औरंगजेबांना रोखून औरंगजेबला रोखून धरला ती पद्धत ते सगळं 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 शिवाजी महाराजांचं शौर्य हे दाखवण्यासाठी आपल्याला दोन तुम्हाला अफजल खान उभा करावा लागेल ना अफजल खान मेला कुठे असं तुम्ही काय सांगा कुठे आवडतं बाजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे आज सुप्रियत यांनी सकाळी एक वक्तव्य केलेलं आहे की येत्या सहा महिने आणखी एक विकेट राष्ट्रवादीच्या मंत्र्याची करू शकते कोण असावा तो मंत्री काय वाटतं तुम्हाला माहिती आहे मला की हा प्रश्न ताईंना विचारा असं तुम्ही म्हणाल पण तरी तुम्हाला काय अंदाज माझ्या म्हणजे कक्षाच्या बाहेर आहेत त्याच्यामुळे त्या मोठ्या आहेत त्यांना काय काय माहिती असेल मला काय माहिती नाही इथल्या लढाईत तरी मला कोणी दिसत नाही एक मागणी शिवाजी महाराज विद्यापीठाचा नामविस्तार करावा अशी मागणी समज त्याच्यावर त्याचा पुणे अर्थ उरलेला नाही आहे माऊली म्हणू नका अशी मागणी पण पुढे येण्याची शक्यता आहे अठरा वर्ष नोकरी मध्ये पगार देतो असं सांगून त्या शिक्षकाला कामावर काढून टाकल्यामुळे एका शिक्षकाला आत्महत्या केली विना अनुदानित शाळा आहे आणि बीड मध्ये पुन्हा प्रकरण बीड मध्ये आणि दोघही एकाच समाजातले पण प्रकरण पुन्हा म्हणजे पुन्हा विनाअनुदानित शाळांचा एक मुद्दा महत्वाचा आहे कारण यावेळेला विनाअनुदानित शिक्षकांना कुठल्याही पद्धतीचं अ... सरकारचं संरक्षणच नाही ना सरकारची काही भीतीच नाही आणि तुम्हाला माहितीये का त्या केसमध्ये मध्ये पोलिसांनी केसच घेतले नाही आतापर्यंत पोलिसांनी केसच घेतले नाही एक गावाच्या गावातल्या लोकांनी सांगितले की नाही आम्ही मिटवून घेतो गरीब माणसांनी श्रावणी नावाच्या आपल्या पोळीला पत्र दिलेलं आहे ते पत्र वाचल्यानंतर कुठल्याही ज्याला हृदय अशा कुठल्याही स्त्री पुरुष हे पत्र वाचल्यावर रडूच येत पण संविधानशीलता विसरलेली माणसं झालेलं होत पोलिसांनी गुन्हाच घेतला नाही त्यांनी जर नावं लिहिली आहेत की ही माणसं माझ्या मृत्यू कारणीभूत आहेत नाटक तर करायला पाहिजे होती का कोणाचं संरक्षण असा मग चौथा चालकांना कोणाचा पाठबळ माहित नाही बाबा सगळी आता बीड मध्ये सगळेच माणसं मोठी आहेत त्याच्यामुळे कोणाचं काय असेल काही सांगता येत नाही पण वाईट या गोष्टीच की यंत्रणा काय करते तुम्हाला जर त्या माणसाने पत्र लिहिलंय की मी त्यांच्याकडे वारंवार सांगतो तुम्हाला पगार द्या आणि मला त्यांनी सांगितलं की आता तुझं तू तू जीव देऊन टाक म्हणजे मग दुसरा मला शिक्षण घेता येईल आणि त्याच्यानंतर तो त्या पुरीला म्हणतो की पिठा मला माफ कर एक जेव्हा बाप असे असे शब्द लिहितो पुरीला त्या पोरीची मानसिक अवस्था आणि त्या बापाच्या मानसिक अवस्थेची आपण विचार केलेलाच नाही किती हातात पडल्यानंतर त्या पोरीने काय विचार केला असेल ते किती वेदनादायी शब्द आहेत की बाळा मला माफ कर मी दोषी मी तुला न्याय घेऊ शकलो नाही एखाद्या पोरीला मरताना बाप असं लिहून जातो तर त्याच्यावरती ही आपलं हे हळणार नसेल काय बोलायचं मला कोणाचही मुंडे नाही टोंडे नाही फुंडे नाही प्रश्न संवेदनांचा आहे हे पत्र वाचल्यानंतर जर पोलिसांचंही हृदय हैलवणार नसेल आणि महाराष्ट्राच्या जनतेला वाईट वाटणार नसेल तर मग धन्य काय बोलायचं काय करणार इथं आपण बोंबळणार पोलीस काय करणार आहेत संतोष सरवंशी मेला त्याची आई दररोज रडते काय केलं आपण संतोष सूर्यवंशीच काय केलं काय एका पोलिसावर तरी कारवाई झाली का मेला गेला संपला त्याच्या आईला रडण्यासाठी आता त्याचा फोटो समोर ठेवलेला आहे आई दररोज बघून रडते काय नाही त्याला न्याय नाही पंधरा असताना आम्हाला पाठिंबा द्यावा तुम्हाला जात ब्रह्मदेव आहे सरकार महानगरपालिकेने जनता पक्ष औरंगजेबाच्या विचारावर चालतो बोलत आहे कोणाचाही पक्ष कोणाच्याही काशावर चालतो हे कोणा त्यांना इतकी महाराष्ट्राला गरज राहिलेली नाही औरंगजेब हा काय कोणाचा नातेवाईक नाही औरंगजेबाची स्थिती तुम्हाला गाणारा माणूस महाराष्ट्रात पैसाच झालेला नाही पण तुम्हाला मात्र औरंगजेबाशिवाय पर्याय राहिलेला नाही तुम्हाला टीव्हीवर चमकायचं असेल तर औरंगजेबाचं नाव घेतलं नाही तुम्हाला कोणी विचारणार नाही तुमच्याकडे वैचारिक आधार राहिलेला नाही तुम्ही वैचारिक बोलू शकत नाही म्हणून तुम्हाला कोंबडी लागते तुम्हाला वकरा लागतो तुम्हाला औरंगजेब लागतो औरंगजेब हा महाराष्ट्राचा मुख्य विषय होऊच शकत नाही महाराष्ट्राचा पुढचे हजार वर्ष विषय असेल तर फक्त शिवाजी महाराज आणि माझा असा आरोप आहे की महाराजांचा उंची कमी करण्यासाठी सोलापूरकर बोलतो तो कोरटकर बोलतो त्यांना कोणी काही बोलत नाही मात्र हे विषय काढून अख्ख्या महाराष्ट्राचं वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न केला जातो मला कौतुक वाटत महाराष्ट्राचं परवा रात्री राजापूर मध्ये एक दरगा जाळण्याचा जा प्रयत्न झाला त्या दर्ग्यामध्ये आग दिसल्यानंतर धावत गेले ते गावातले सगळे हिंदू मुसलमान गेलेच नाहीत की नको लपड नको आणि त्यांनी जाऊन आग मिळली माझ्या इकडे नावं पडे त्या सगळे